नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी. येणाऱ्या पाच दिवसात तुम्ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट होत आहे. ब्रह्मांडाची अशी शक्ती आहे जी तुम्हाला त्या शक्तीशी कनेक्ट करते. तुमच्यातले गुण, तुमच्यातले कला आणि तुमच्यातल्या अशा दैवीय शक्ती ज्या आहेत किंवा दैवीय जे गुण आहेत किंवा ध्यानामधून तुम्ही ध्यान करत असाल आणि ध्यानाच्या माध्यमातून असू देत, स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला अशा गोष्टींशी कनेक्ट केलं जाते की तुम्हाला तुमचं दैवीय रूप दाखवलं जाते. तर येणाऱ्या पाच दिवसात असं काय होतंय जे तुमच्या ब्रह्मांडीय शक्ती तुमच्याशी कनेक्ट होते, अशा असे कोणते गुण तुमच्यातलं बाहेर येत आहेत किंवा कोणते अशी शक्ती आहे तुमची जी तुमच्यातली बाहेर येते आणि एक क-, जी कला आहे, जे, अ, सार्थकी लागणं जे म्हणतात ते जे आहे त्या ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट होताय. तर त्यासाठी तुम्हाला इथं, अ, सांगितलं जाते की, अ, जे ट्रुथ आहे, जे खरं आहे ब्रह्मांडीय शक्तीशी, म्हणजे, अ, येणाऱ्या पाच दिवसात तुमच्या लक्षात येईल की अशा काही, अ, म्हणजे वाळवंटात, वाळवंट असेल किंवा असं ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्यावर इतके आघात झाले असतील, म्हणजे जे झालेलं सुरू आणि होणारं या तिन्ही गोष्टी तुम्हाला येणाऱ्या पाच दिवसामध्ये लक्षात येतील की अशा काही, अ, आकस्मिक अशा घटना तुमच्याबरोबर झाल्या ज्या पास्टमध्ये झाल्या, ज्यांनी तुम्हाला हलवण्याचा प्रयत्न केला असेल, किंवा अशा काही घटना अशा झाल्या की तुम्हाला, अ, असं काही, अ, हे दिसलं की त्यामुळे तुम्हाला आश्चर्यचकित व्हायला झालं, असं पण झालं असेल तुम्हाला ते, अ, ह्याच्यामुळं, स्वप्नांच्या माध्यमांमुळं किंवा तुम्ही ध्यानामध्ये जे हे करताय त्याच्यामुळं. तर तुम्हाला येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला आकाशामध्ये सुद्धा अशा काही, अ, प्रतिकृती ज्या दिसतील किंवा दैवीय ब्रह्मांडीय शक्ती तुमच्याशी कनेक्ट होते पाच दिवसात, तर तुम्हाला आकाशाच्या माध्यमातून, मला इथे आकाश खूप हे होते, जर थॉट चक्र तुमचं, अ, हे असेल तर थॉट चक्रावर सुद्धा तुम्ही काम करू शकता. आणि आकाशामधनं जे, अ, हे येतात ढगांचे जे आकृती बनते त्या आकृतीमध्ये सुद्धा दैवीय असं काहीतरी तुम्हाला दाखवलं जाईल किंवा तुम्हाला दिसेल. तुमची अशा अशी नजर आहे किंवा अशा याला तुम्हाला ते दाखवलं जाईल की तुम्हाला त्याच्याशी तुमचं कनेक्शन होईल, असं मला इथं, अ, दिसतंय. म्हणजे आकाशातल्या एका दैवीय ह्याच्याशी तुमचं कनेक्शन होतंय, जी ब्रह्मांडीय शक्ती, जो मेसेजच आलेला आहे तो की पाच दिवसात, येणाऱ्या पाच दिवसात तुम्ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट होताय. म्हणजे कोणतीही गोष्ट, जसं आपण विज्ञानामध्ये जसं खोलवर खोलवर जात गेलं की नक्की पृथ्वी काय आहे, ब्रह्मांड काय आहे, सगळं ह्या सगळ्या गोष्टी निघत जातात. तसंच अध्यात्माची शक्ती अशी आहे की जितकं तुम्ही खोलवर जाल, जितका अभ्यास कराल, जितकं ध्यान कराल किंवा त्यामध्ये उतराल, तितक्या तितक्या तुम्ही आत आत तुम्ही त्या ह्याच्यामध्ये प्रवेश करता आणि तुम्हाला ते वेगवेगळ्या ह्याच्यातून तुम्हाला ते दाखवलं जातं, चित्र, कृती, प्रतिकृती तुम्हाला दाखवल्या जातात. तर असं काही येणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुमच्याबरोबर होते.
जे खरं आहे, रिअल काय आहे, रियालिटी काय आहे, अध्यात्माशी तुम्ही कनेक्टेड आहात, तुमच्यातली शक्ती काय आहे आणि रिअल रिअल फॅक्ट काय आहे, तुम्ही कोण आहात, काय कर्म आहे तुमच्या हातून करून घ्यायचं आहे किंवा काय लाईफ पर्पज आहे तुमचं ते आहे, त्याच्यासाठी सुद्धा हे आहे. आणि येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्हाला अशा असं काही जे जखडल्यासारखं झालं होतं की कोणतंही काम करवेना असं असं तुम्हाला झालं असेल आणि त्यामध्ये खूप जखडल्यासारखं झालेलं आहे, कम्फर्टमधून बाहेर पडत नव्हता आणि ज्या गोष्टी अशा होत्या की एक गेट म्हणजे एक गेट आहे तुमच्यासाठी जे ओपन होते येणाऱ्या पाच दिवसांमध्ये, ब्रह्मांडीय शक्तीशी तुम्ही कनेक्ट होताय, त्यामुळे तुमची जी लवचिकता आहे, तुमचं जे शरीर आहे त्या ह्या सगळ्यासाठी कसं आहे, ध्यान योग ह्या माध्यमातून जितकं जितकं तुमचं शरीर लवचिक बनत जाईल, म्हणजे तुम हलकं हलकं जितकं शरीर हलकं तितक्या जास्त शक्ती अट्रॅक्ट होतात आणि त्या शक्तींशी आपण एकरूप होतो किंवा ते कळायला हे होतं. तर तसं तुम्हाला इथं येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुमच्या शरीरात किंवा तुमच्या स्वतःमध्ये एक हलकेपणा जाणवेल येणाऱ्या पाच दिवसांमध्ये. जर तुम्हाला असा जड जडपणा तुम्हाला जाणवत होता आणि कोणतंही काम करण्यासाठी निरुत्साह होता, उत्सु उत्साह वाटत नव्हता आणि असं सतत तुम्हाला असं एक बर्डन असल्यासारखं किंवा भीती किंवा दडपण आणि अशा काही गोष्टींनी तुम्ही हे होत होता की तुम्हाला पुढं जाताना म्हणजे एक गेट तुमच्यासाठी ओपन होतं पण तुमच्यात लवचिकता नाही आहे किंवा अशा काही गोष्टी तुम्ही ते घेण्यासाठी रिसीव्ह करण्यासाठी तयार नव्हता, त्यामुळे सुद्धा ते थांबत होतं. तर इथं तुम्हाला येणाऱ्या पाच दिवसामध्ये ह्याच शक्ती तुमच्या तुमची लवचिकताही वाढते, तुमच्यातला आळस, तुमच्यातला कंटाळा असेल, तुमच्यातलं मरगळलेलंपण असेल, तुम्हाला अशी कुतूहल जे हो बाहेर हे पडलं पाहिजे किंवा गेलं पाहिजे आणि नवीन गोष्टींशी कनेक्ट झालं पाहिजे, नवीन नवीन दरवाजे तुमच्यासाठी येणाऱ्या पाच दिवसामध्ये ब्रह्मांडीय शक्ती उघडते आणि त्याच्याशी तुम्ही कनेक्टही होताय. तर येणाऱ्या पाच दिवसामध्ये ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला ज्ञानाचे दरवाजे उघडते. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मेसेज करू शकता. एनलाइनमेंट, येणाऱ्या पाच दिवसात तुम्ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट होत आहे. येणारे पाच दिवस म्हणजे तुमची लवचिकता वाढवणारे आहे. तुमच्यातली लवचिकता वाढवून तुमचं तुम्हाला ब्रह्मांडाचं जे खरं रूप आहे, ब्रह्मांडीय शक्तीचं जे खरं रूप आहे, तुमच्यात काय कनेक्टिव्हिटी आहे, तुमच्यात कुठलं ज्ञान आहे आणि खरं ज्ञानाचा दरवाजा कुठून उघडतो आणि त्या दरवाजा उघडल्यानंतर जे ज्ञान बाहेर पडतं त्या त्या ज्ञानामुळे त्या ज्ञानाचा जो प्रकाश आहे किंवा त्या ज्ञानाचं जे एक उदय जो आहे तो कसा आहे किंवा कसा होतोय तो तुमच्या आयुष्यात आता येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्हाला जाणवायला लागेल. जर तुम्ही अध्यात्माशी कनेक्टेड आहात, ध्यानाशी कनेक्टेड आहात आणि स्वतःमधल्या ज्ञानाशी सुद्धा कनेक्टेड आहात आणि स्वतःमधलं ज्ञान वाढवण्यासाठी आणि ते घेण्यासाठी तुमचा एक असा दरवाजा जर तुम्ही अध्यात्माशी किंवा या रिडिंगशी किंवा आध्यात्मिक ह्याच्याशी तुम्ही जर कनेक्टेड हो कनेक्ट होत असाल, तिकडं तुमचा कल असेल तर तुमच्या लक्षात येईल तुमच्यासाठी किती मोठा ज्ञानाचा दरवाजा उघडला जातोय. आणि जो ज्ञानाचा दरवाजा म्हणजे असा आकाशाला असं हे करणारा आहे, खूप छान उत्साह आणि म्हणजे नाव तुमची पार जाते, तुमची नाव पार जाते. ती एनलाइनमेंट म्हणजे तुमचे नाव, तुमच्या ज्ञानाचा प्रसार प्रवाह सुरू होतोय आणि नाव पुढं प्रवासाला तुम्ही त्या लागताय. जिथं तुम्हाला एक क्लू सापडत नव्हता, एक ठिकाणा सापडत नव्हता, जोपर्यंत आपल्याला माहित नाही आहे मला ह्या गावाला जायचंय माहित नाही, तोपर्यंत आपण जर फिरत राहिलो तर फिरतच राहणार, मग भर भरकटत राहणार, इकडे जाणार तिकडे जाणार तिकडे कुठला रस्ता दिसेल तिकडे जाणार. तर तसं नाही आहे. येणाऱ्या पाच दिवसामध्ये ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला रस्ता दाखवते आणि हा रस्ता म्हणजे तुम्हाला त्या प्रवासावर नेणारा आहे. ज्या गावाला तुम्हाला जायचंय त्या रस्त्यावर तुम्हाला नेणारे हे पाच दिवस असतील. ह्या पाच दिवसांमध्ये तुम्हाला कुठल्या गावाला जायचंय त्या रस्त्यावर तुम्हाला इथं घेऊन जाते ब्रह्मांडीय शक्ती. तर खूप मोठा हा मेसेज आहे आणि नक्कीच तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला म्हणजे या प्रवासावर आता या प्रवासाला निघाल्यावर तुमच्यासाठी जो अबंडन्स आहे, जी विपुलता आहे, ज्या माध्यमातून ज्या ह्याच्यातून तुम्हाला असं वाटत होतं की कितीही केलं तरी जो आनंद, जे समाधान किंवा जो एक कॉन्फिडन्स आहे आणि जी सक्षमता आहे ती तुम्हाला मिळत नाही आहे, ती तुम्हाला असं प्रोत्साहित करत नाही, उत्साहित करत नाही, तुम्ही कुठंतरी थांबल्यासारखं वाटतंय. तुमची बुद्धी, तुमचं चैतन्य, तुमच्या आयुष्यातला असा एक भाग कुठंतरी असं थांबलाय असं तुम्हाला जाणवत होतं. तर ह्या सगळ्यातून येणाऱ्या पाच दिवसांमध्ये ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला बाहेर काढते आणि अबंडन्सच्या रस्त्यावर घेऊन जाते. हे ज्ञान म्हणजे तुम्हाला इथे घेऊन जाणार आहे, अबंडन्समध्ये घेऊन जाणार आहे. प्रेम, पैसा, कर्म आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये किती म्हणजे कुठली गोष्ट किती महत्वाची आहे, कशासाठी किती वेळ दिला पाहिजे, किती काळ दिला पाहिजे, किती काळ केला पाहिजे आणि आयुष्यातला आपला वेळ कुठं चाललाय चाललेला आहे आणि खरं आपण कुठं चाललेलो आहे, काय आपल्याला करायला पाहिजे, म्हणजे कर्म काय आहे, हे सुद्धा तुम्हाला ब्रह्मांडीय शक्तीच्या कनेक्शनने तुम्हाला हे सुद्धा दाखवलं जाईल की तुमची बौद्धिक क्षमता, तुमचं बोलणं, तुमची वाणी, तुमची शक्ती आणि तुमचा तुमचा सर्वांगीण विकासाचा जो दरवाजा आहे, प्रवासाचा जो दरवाजा आहे तो सुद्धा तिथं उघडला जातोय. त्यातून सुद्धा तुम्हाला ते मार्ग, तो मार्ग आणि त्या मार्गावर चा जो एक हे आहे म्हणजे त्या मार्गावर येणारे अडथळे सुद्धा तिथं ब्रह्मांडीय शक्ती दूर करते. आणि हे आकाशाचं मला खूप छान हे दिसते, कारण आकाशाला गवसणी घालणारं असं ज्ञान जे आहे ते ज्ञान तुमच्यातल्या ज्ञानाचा प्रसार आणि त्या ज्ञानाचा उगम जो आहे तो येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला कळेल की तुमच्या हृदयात ज्या ज्या गोष्टी आहेत किंवा तुमची बुद्धी, तुमचं कर्म इतकं चांगलं आहे, तुमच्या तुमच्यामधले गुण इतके चांगले आहेत की तुम्ही सहजपणे तुम्ही तुमच्या इतरांशी असे कनेक्ट होता की त्यामधून तुम्ही ज्ञानाचा प्रसारही करता आणि एखाद्याला जगण्याचा मार्गही दाखवता. तर तो जगण्याचा मार्ग, कला आणि ज्ञान, कर्म, ह्या कर्मभूमीवर तुम्हाला ज्या कामासाठी खरंच जे कर्म करायसाठी आलेले आहात तेच येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्ही तुम्हाला ब्रह्मांडीय शक्ती कनेक्ट करून तेच दाखवते तुम्ही कोणतं कर्म करण्यासाठी, कोणतं ज्ञान देण्यासाठी आणि काय घेण्यासाठी, काय देण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहात हे तुम्हाला इथं दाखवलं जाते. आणि श्रीकृष्ण म्हणजे भक्ती, भक्ती, devotion, trust your spiritual guidance. Shrikrishna तुम्हाला सांगतात ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट व्हा आणि येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला जे जे मेसेजेस दिले जातील, जे चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यात, तुमच्या ज्ञानामध्ये, तुमच्यामध्ये जे काही बदल होत आहेत ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत आणि त्या शक्तीशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. कारण चमत्कारिकरित्या हे बदल होतील आणि तुमच्या शक्तीशी, तुमच्या दैवीय गुणांशी तुम्हाला कनेक्ट करेल. हे माझ्याबरोबर का होतंय किंवा हे माझ्याशी का होतंय, मला यातून काय सांगायचं परमेश्वराला, मी कुठपर्यंत जायचं आहे, हा हे प्रश्न भलेच तुम्हाला खूप सारे प्रश्न पडतील, पण श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत, कारण हे सगळे स्पिरिच्युअल गायडन्स आहेत. तुम्हाला एका आध्यात्मिक रस्त्यावर पुढे घेऊन जाण्यासाठी जे बदल आहेत आणि जे करणं गरजेचं आहे, एक स्टेप बाय स्टेप जो रस्ता पुढे चाललेला असतो तसा तुम्ही वरती चाललेले आहात आणि ती स्टेप, एक स्टेप संपली की दुसऱ्या स्टेपवर जात असताना, नवीन पायरीवर जात असताना त्या पायरीची आपल्याला ओळख नसते, तर त्या पायरीवर पाय ठेवत असताना आपल्याला थोडंसं मग हे झाल्यासारखं होईल तुम्हाला. पण इथं श्रीकृष्ण सुद्धा तुम्हाला सांगताय, ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला येणाऱ्या पाच दिवसामध्ये हेही दाखवेल की ती पायरी म्हणजे तुमच्या आयुष्याला तुम्हाला स्वतःला कलाटणी देणारी अशी आहे, तुमच्या ज्ञानाचा प्रसार करणारी आहे. एक नवीन युग प्रारंभ जो आहे तो सुद्धा आहे. म्हणजे युग प्रारंभ म्हणजे काय, जसं तुमच्या कर्मा तुम्ही एक कार्मिक सायकल कट केली आणि नवीन कार्मिक सायकलमध्ये तुम्ही एंटर करताय, तर तो सुद्धा एक युग प्रारंभच आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा असतो तो. म्हणजे स्वतःमधला स्वतःच्या कार्मिक सायकल कट करून नवीन सायकलमध्ये याच देहामध्ये याच जन्मामध्ये इंटर करणं म्हणजेच नवीन युग आरंभ सुद्धा तो असतो आणि तोच आहे. तर त्या तो जो तुमच्या स्वतःचा जो युगारंभ आहे तो तुमच्यासाठी होतोय आणि त्यानं तुमचं सगळं जग पालटलं जाईल. तुमच्या जगातले तुमचे रहस्यमय असं जे कोडं आहे ते सुद्धा उलगडलं जाईल. आणि हे येणारे पाच दिवस म्हणजे रहस्यमय कोडलं कोडं असं उलगडवणारे आहेत. आणि हे कोडं को ते त्या कोडं उलगडताना नवीन नवीन असे गूढ रहस्य जे आहे ते तुमच्यासमोर येतील आणि त्याशी तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे. म्हणूनच हा मेसेज आला की येणारे पाच दिवस म्हणजे तुम्हाला ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट व्हायचं आहे. आणि येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला डीप कनेक्ट व्हायचं आहे. तुम्हाला जाणवेल तुम्ही डीप कनेक्ट होत आहे. इन्क्रीज the awareness आहे. मास्टर बुद्धा, मास्टर बुद्धा म्हणजे दैवीय शक्ती जी अशी जी मास्टर बुद्धा म्हणजे श्रीकृष्णांचंच रूप असं सुद्धा हे आहे की श्रीकृष्णांनी या रूपामध्ये जन्म घेऊन जगाला अहिंसा, सत्य, शांतता याचा मार्ग आणि हे दाखवलं. तर हेच जे रूप आहे म्हणजे श्रीकृष्ण, मास्टर बुद्धा, ज्ञानेश्वर माऊली ज्यांनी शांतता आणि ज्ञान यांचा प्रसार करण्यासाठी एक अवतार रूप, अवतार कार्य जे धारण केलं आणि ज्ञान, मग हे ज्ञान, या ज्ञानाचा जो प्रसार आहे किंवा काही अशा छोट्या छोट्या माध्यमातून आपण त्या ह्याच्याशी कनेक्ट होत आहे तुम्ही आणि त्यामुळेच तुम्हाला हा मार्ग दाखवला जातोय. तर ध्यानाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला काही अशा विविध गोष्टी तुम्हाला रहस्यमय रहस्य अशी तुम्हाला उलगडली जातील, दाखवली जातील. तर त्यात न घाबरता, न हे करता तुम्हाला ते एक्सेप्ट करायचं आहे, स्वीकारायचं आहे. कारण जेव्हा ब्रह्मांडामध्ये प्रवेश तुम्ही करताय तर त्यावेळेला त्यातली नवीन नवीन गोष्टी असतात, तर त्या तुम्ही स्वीकारताय. ती स्वीकारण्याची जी शक्ती आहे तर ते साक्षात श्रीकृष्ण आणि मास्टर बुद्धा तुम्हाला देत आहेत. आणि त्यासाठीच तुम्हाला सांगितलं येणारे पाच दिवस म्हणजे तुम्ही योग आणि ध्यान यावर तुम्ही पूर्ण फोकस करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला इथं लवचिकता तुमच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण कोणतीही गोष्ट म्हणजे सूक्ष्म शरीर जे आहे, ज्या वेळेला ब्रह्मांडीय शक्तीशी तुम्ही कनेक्ट करणार आहात त्यावेळेला तुमच्यातलं जे सूक्ष्म देह जो आहे, जे शरीर आहे ते विहारत असतं किंवा ते त्या शक्तीशी कनेक्ट होत असतं. तर ते होण्यासाठी तुम्हाला तुमचं जे शरीर आहे ते लवचिक बनवण्याची गरज असते. म्हणून ह्या पाच दिवसामध्ये ध्यान, योग, फिरणं आणि थोडं स्वतःशी कनेक्ट होणं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला श्रीकृष्ण सांगतायत. आणि हे तुम्हाला कमेंट करतात, ते तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि ते तुम्हाला अलगद ह्या ज्ञानाच्या प्रवासामध्ये, या रस्त्यामध्ये तुम्हाला घेऊन जात आहेत. हार्ट अवेकनिंग सुद्धा आहे, अवेकन होत आहे तुम्ही. तुम्ही जे तुमच्याकडं प्रेम येते, तुमच्याकडं जे ज्ञान येते, तुमच्याकडं जो बॅलन्स येतो तो तुम्ही रिसीव्ह करण्यासाठी तयार आहात. म्हणजेच मग तुम तुमच्यातली जी लवचिकता आहे ती कणखर बनते आतून. बाहेरून माणूस कितीही असा स्थूल दिसला किंवा काही दिसला तरी त्याच्यात आतमध्ये स्वतःचं असं एक सूक्ष्म शरीर असतं. ते एक शरीर असं असतं की ते विहारत असते, त्याचं को-, कोणतंही असं हे नसतं. तर ते तुम्हाला क-, सूक्ष्म देह जो आहे त्याची जी लवचिकता आहे ती वाढते ती ध्यानानं. आणि या ध्यानामुळं तुमची लवचिकता वाढवण्यासाठी इथं ही ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला कनेक्ट होणार आहे. म्हणूनच श्रीकृष्ण मास्टर बुद्धा तुम्हाला सांगतायत की तुम्हाला येणारे पाच दिवस म्हणजे तुमच्या स्वतःवर तुम्हाला लक्ष थोडंसं हे करायचं आहे. तुम्ही जर चक्राजवर काम करताय, मेडिटेशन करताय, ध्यान करताय तर स्वतःची लवचिकता वाढवण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातंय. आणि महादेव म्हणजे येणारे पाच दिवस मी तुम्हाला ह्या मेसेज मला खूप असा म्हणजे मी डीप कनेक्ट झाले होते, मी पूजा करत होते आणि मला मी ॲक्च्युली रिडिंग वेगळीच करणार होते ना, हा मेसेज माझ्यासाठी आला की येणाऱ्या पाच दिवसांसाठी तुम्ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट व्हायचं आहे आणि होत आहे तुम्ही. आणि ही माझ्यासाठी जेव्हा एखादा मेसेज येतो तो तुमच्यासाठी असतो, कारण तुमची तुम्ही माझी सोल फॅमिली आहात आणि ही सोल फॅमिली म्हणजे श्रीकृष्णांची आणि महादेवांची आहे, जिथं डीप ध्यान आहे, योग आहे आणि एक ज्ञानाचा प्रसार आणि प्रवाह आहे तो घेण्यासाठी एक आध्यात्मिक सोल फॅमिली आहे. तर ह्या सोल फॅमिलीमध्ये आणि महादेव सुद्धा तुम्हाला सांगतायत, महादेव येणाऱ्या पाच दिवसांमध्ये श्रीकृष्ण महादेव हे तुम्हाला तू पूर्णपणे तुम्हाला सांगताय, कारण तुम्हाला असा एक हे करायचं, नृत्य करायचं आहे, नृत्य हा मेसेजच तो आहे. महादेव तेच सांगतायत, तुम्हाला या ब्रह्मांडीय शक्तीशी का कनेक्ट व्हायचं आहे, तर तुम्हाला हा जो रंगमंच दिलेला आहे या रंगमंचावर बिनधास्त होऊन तुम्हाला नृत्य करायचं आहे. तुम्हाला जी कला दिली त्या कलेचा प्रसार करायचा आहे, ज्ञानाचा प्रसार करायचा आहे, विविध माध्यमातून ज्ञान तुम्हाला द्यायचं आहे आणि एक असा विश्व म्हणजे एक वेगळं तुमचं नाव असेल, तुमच्यातल्या कलेनं, तुमच्यातल्या क्रिएटिव्हिटीनं, तुमच्यातल्या गुणांनी तुम्हाला तुमचं वेगळं स्थान इथं दिलं जाते. म्हणून महादेव आणि श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट व्हायचं आहे आणि डान्स तुम्हाला पूर्ण फोर्सनं म्हणजे एक शक्ती जी फोर्सनं तुमच्याशी कनेक्ट होते तर ती घेण्यासाठी तुम्हाला तुमची लवचिकता वाढवणं गरजेचं आहे. तर इथं तेच सांगितलं जाते, तुम्हाला स्टेप्स घ्यायचे आहेत. आता एक मी तुम्हाला पहिले इथं सांगितलं, एक स्टेप बाय स्टेप तुम्ही वर चाललाय, तुम्ही पुढं चाललाय, तर त्या स्टेपवर जात असताना काही गोष्टी नवीन असणार, तर त्या घेताना आपल्याला असं एखादं द्यायला लागल्यात, देताना ती ब्रह्मांडीय शक्ती तुमच्या कुवतीनुसारच आपल्याला ते देत असतात. परमेश्वर त्यां ते जे देणार आहेत ती घेण्यासाठी समोरची सोल तशी ती तयार करतात, असं त्यांनी तुम्हाला तयार केले. पण येणारे पाच दिवसाचा अलर्ट म्हणून तुम्हाला हा मेसेज आला असेल की येणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुम्हाला थोडंसं स्वतःवर फोकस करायचं आहे, ध्यान करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे आणि योग करायचा आहे, फिरणं असेल किंवा तुमचं खाणं पिणं सुद्धा त्याच्यावर सुद्धा थोडंसं तुम्हाला कंट्रोल म्हणजे आपण कसं म्हणतो खूप असं नाही हेवी रात्री झोपताना असेल तुम्हाला खूप हेवी जेवण असेल घेता तुम्ही तर ते घ्यायचं नाही आहे. लवकरात लवकर सात साडेसात या दरम्यान तुम्ही जेवायचं, दहा वाजता म्हणजे तुम्ही झोपायचं आहे किंवा यामध्ये जेवण आणि झोप याच्यामधला जो दोन अडीच तासाचा जो वेळ आहे तो तुम्हाला थोडंसं इकडं तिकडं फिरणं असेल किंवा हे करणं याच्यासाठी तुम्हाला तो हे करायचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचा उद्देश हाच आहे, हा मेसेज फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ॲज अ माध्यम म्हणून मला बसवले, कारण अशा खूप सोर्स अवेकनिंग होत आहे, अवेक आणि अवेकनिंगमध्ये हे मेसेजेस जे असतात स्पिरिच्युअली आलेले ते तिथपर्यंत पोहोचवणं हे काम दिलेलं असतं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते.
तर तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते. महादेव तुम्हाला सांगतायत आता येणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुमच्यात आणि एक शक्ती भरली जाते, तर ते भरण्यासाठी तुम्हाला स्वतः अलाइन होणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही येणाऱ्या पाच दिवसांमध्ये थोडंसं तुम्ही स्वतःवर फोकस करण्यासाठी सांगितलं जाते. ध्यानाचं जर तुम्ही थोडाच तुमचा वेळ काही ठरलेला असेल तर त्यापेक्षा सुद्धा जास्त वेळ तुम्ही करत असाल किंवा एकदा करत असाल तर दोनदा करा, किंवा ह्या म्हणजे ते तुम्हाला अट्रॅक्ट करायला लागेल किंवा तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये ओढलं जाईल. आणि महादेव तुम्हाला सांगतायत कारण त्यांचं त्रिनेत्र जे आहे त्रिनेत्रातून सुद्धा तुम्हाला म्हणजे एक जर तुम्ही थर्ड आयवर काम करत असाल किंवा थर्ड I open असेल तरी सुद्धा एका नवीन जी शक्ती आहे त्या शक्तीशी सुद्धा तुम्हाला ते कनेक्ट करतायत आणि ती शक्ती तुम्हाला घ्यायची आहे. Okay, thank you so much, thank you thank you thank you so much Mahadev. खूप छान मेसेज आला, खूप मोठा मेसेज आला. डीप कनेक्ट झाल्याने चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you thank you so much. Nataraj, मी तुम्हाला काय म्हणलं, क्रिएटिव्ह थिंकिंग आणि लॉर्ड शिवा, आणि हे पण कार्ड आहे नटराज, जे येणाऱ्या पाच दिवसात तुम्ही ब्रह्मांडीय शक्तीशी कनेक्ट होत आहे आणि ब्रह्मांडीय शक्ती तुमच्यातली जी कला आहे, तुमच्यातले गुण आहे, तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे त्याला बाहेर काढते येणाऱ्या पाच दिवसांमध्ये. त्यामुळे त्यामुळं तुम्ही स्वतःशी कनेक्ट व्हायचं आहे. तुम्हाला स्वतःतले स्वतःमधले तुमच्यामधले गुण, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी, तुमच्यातला आनंद, तुमच्यातली कला, तुमच्यातला असा विविध अंगाने विविध रंगांनी असा एक वेगळा जो औरा तुमचा आहे तो सुद्धा ब्राईट होईल. तुमचाच औरा तुम्हाला असं वेगळं तुमचं रूप दा-, दाखवायला मिळेल किंवा तुमचं स्वतःचं रूप सुद्धा तुम्हाला तिथं बघायला मिळेल. तर हे ब्रह्मांडीय शक्ती ही आहे की तुम्हाला येणाऱ्या पाच दिवसांमध्ये खूप डीप कनेक्ट व्हायचं आहे ध्यानामध्ये, हे तुम्हाला सांगितलं जाते. आणि बगलामुखी आहे. Blessings of victory through speech. जर तुमच्या थर्ड चक्रामध्ये किंवा तुम्ही काय असं स्पीच करत असाल, बोलत असाल, तुम्ही भाषण देत असाल, तुम्ही मोटिवेशनल स्पीकर असाल, तुम्ही कोणत्याही माध्यमातून तुम्ही बोलत असाल, वाणीवर काम करत असाल, तर देवी सरस्वतींचा आशीर्वाद तर आहेच तुमच्या वाणीला. पण ज्या जे काय अडथळे येत होते तुमच्या थॉटमध्ये, जे काय अडथळे येत होते, अशा काही एनर्जीज आहेत ज्या तुमच्या कामामध्ये कार्यामध्ये अडथळे आणत असतील तर त्या सगळ्यांना कट करण्याचा, ते सगळं कट करण्याचं सुद्धा या पाच दिवसामध्ये ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तुमची वाणी सिद्ध होताना हे होईल आणि ब्रह्मांडी शक्ती म्हणून तुमच्याशी कनेक्ट होते. आणि देवी बगलामुखींचा सुद्धा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. आणि हे तुम्हाला फक्त या पाच दिवसांसाठी तुम्हाला सांगितलं जाते आधी अर्धनारेश्वर शिव पार्वती बॅलन्स, कारण येणारा येणारे पाच दिवस म्हणजे तुम्ही बॅलन्स होताय. आणि ही ब्रह्मांडीय शक्ती तुमच्याशी का कनेक्ट होते, कारण तुमच्याकडं एक आनंद, हार्मनी आणि वेगळं तुमचं तुमचं जे सगळं जिथं कुठं तुमचं हे कमी होतं ते सगळं भरून निघणारं असं हे आहे. मला इथं हे दिसतंय की तुमचं रूढचक्र जे आहे, रूट चक्र येणाऱ्या पाच दिवसामध्ये काय इथं सांगितलं जातंय की खूप तुम्ही डीप ध्यानामध्ये जायचं आहे, बॅलन्स व्हायचं आहे, लवचिक व्हायचं आहे, तुमच्यातलं ज्ञान वाढतंय, अबंडन्स येते, कारण तुमचं रूटचक्र तुमचं रूट चक्र ऍक्टिव्हेट होते, तुम ते एका वेगळ्या ह्याच्यावर आहे. तर तुम्हाला तिथं थोडंसं लाल रंगाशी इथं येणाऱ्या पाच दिवसामध्ये कनेक्ट व्हायचं आहे. तुमचा जो आवरा आहे, तुमचा आवरा असा कोणत्या रंगाशी तुम्ही कनेक्ट होताय, म्हणजे तुमचा आवरा, मला इथं मुलाधार चक्र आणि मणिपूर चक्र हे चक्र खूप हे तुमचे दिसतात, ऍक्टिव्ह दिसतात आणि ह्याच्यावर थोडंसं अजून तुम्हाला काम करायचं आहे किंवा येणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुम्हाला ते बॅलन्स, आणि कारण सगळ्यात मोठी ही चक्र आहेत आणि ही चक्र जर तुमची खालची तीन चक्र जर बॅलन्स व्हायला लागली तर तुम्हाला काही म्हणजे हे होत नाही, हे शक्य नाही. जोपर्यंत ह्यांचा आशीर्वाद नाही तोपर्यंत हे शक्य नसतं आणि हा आशीर्वाद तुमच्याकडे येतो येणाऱ्या पाच दिवसांमध्ये. यांच्या आशीर्वादामुळे ही चक्र बॅलन्स होत आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद दिला जातोय, कारण तुमच्या वाणीमध्ये साक्षात सरस्वतींचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून हे सगळ्या अर्धनारेश्वर आणि हे एवढी मोठी शक्ती तुम्हाला सपोर्ट करते, तुम्हाला सहकार्य करते, कारण तुम्हाला एका वेगळ्या ऊर्जेमध्ये तुम्हाला स्वतःचं स्थान निर्मित करायचं आहे. तुमचं स्वतःचं असं एक स्थान आहे, तुमची जागा आहे, तुमच्या तुमच्यातली कला आहे आणि त्या कलेला वाव देणारं अशी जी शक्ती आहे ती येणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुमच्याशी कनेक्ट होते, तर त्याच्याशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. तर रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. ओके, आणि कमेंट करायला विसरायचं नाही. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते. खूप छान छान कमेंट करता, मला खूप आवडतात तुमच्या कमेंट, म्हणजे तुमच्या कमेंट म्हणजे मला अजून काहीतरी नवीन करण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. ओके, पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.